नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या स्वयंपाकघरात तुमचे खूप स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल मेथीचे खारीक खोबऱ्याचे लाडू बघूया. मेथी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असल्यामुळे हिवाळ्यात हा लाडू प्रत्येकानं खायलाच हवा. चला यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. मी अर्धा किलो खोबरं घेतले, त्याचा किस करून घेतला. त्यानंतर अर्धा किलो खारीक घेऊन ती भाजून आणि तिची पावडर बनवून घेतलेली आहे. ही तयारी आपण आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे. रात्री मी 200 ग्रॅम मेथीमध्ये 1.5 कप दूध घालून मेथी छान मिक्स करून घेतलेली आहे. मेथीचा लाडू म्हटला म्हणजे मेथीचा थोडासा कडवटपणा हवाच, पण लहान मुलांना मेथीचा कडूपणा आवडत नाही, म्हणून आपण मेथीचा कडूपणा लागू नये त्यासाठी रात्रीच दुधामध्ये मेथी भिजवून ठेवली तर ती कडू लागत नाही. या पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण इतर साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊ. तर अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो खारकीसाठी 1 किलो गूळ मी घेतलेला आहे. त्यानंतर 200 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम पिस्ता, जायफळ, हिरवी वेलची, सुंठ पावडर, अळवी या पद्धतीने घेऊन घेऊया. डिंक 100 ग्रॅम, खसखस 100 ग्रॅम. ही सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे. मेथी छान भिजून गेलेली आहे. तिला चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने मोकळं करून घ्यायचं आहे भाजण्यापूर्वी. <clears throat> त्यानंतर एका भांड्यामध्ये 2 कप आपण गव्हाचे पीठ वापरणार आहोत. त्याने लाडूला खूप छान बाइंडिंग येतं आणि खूप सुंदर टेस्ट लागते. त्यानंतर तूप आपण 250 ग्रॅम जवळपास वापरू. त्यानंतर भाजून घेण्यासाठी एक कढई. चला आता आपण गॅस पेटवूया. त्यात अर्धा अर्धा करत खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. ही सामग्री भाजताना गॅस अतिशय मंद पण ठेवायचा नाही, मीडियम टू लो ठेवायचा आहे किंवा मग फास्ट कमी जास्त केला तरी चालेल. फक्त सारखं हाताने हलवत राहायचं आहे खोबरं. या पद्धतीने खोबऱ्याचा किस खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा बॅच पण आपण भाजून घेऊया. या पद्धतीने अतिशय कुरकुरीत खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. त्यानंतर त्यात खारीक पावडर आपण फक्त परतून घ्यायची, जास्त भाजायची नाही. फक्त तुपामध्ये 2-3 मिनिटासाठी परतून घ्यायची.
खोबऱ्याच्या किसाच्या साईडलाच खारीक पावडर पण आपण ओतून घेऊया. जर खारीक पावडर जास्त भाजली तर ती कडक होईल, नुसतं गॅस तुपावर मऊ करून घ्यायची थोडीशी. त्यानंतर 1 चमचा तूप आपण घालून घेऊया. त्यात आपण 200 ग्राम काजू अगदी खरपूस भाजून घेणार आहोत. काजू पण अगदी छान तुपावर तळल्यासारखाच छान भाजून घेऊया. काजू मस्त खमंग भाजल्यानंतर आपण एका ताटामध्ये काजू काढून ठेवूया. त्यानंतर त्याच कढईमध्ये बदाम पण आपण अगदी खरपूस चटचट आवाज येईपर्यंत छान गॅसवर मस्त भाजून घेणार आहोत. चला आपण छान आता बदामाला भाजून घेऊया. बदाम आपला छान भाजला गेला आहे, तोही आपण एका ताटामध्ये काढून ठेवूया. त्यानंतर त्याच कढईत त्याच तुपामध्ये आपण पिस्ता पण थोडासा भाजून घेऊया आणि त्याच ताटामध्ये पिस्त्याला पण आपण काढून घेऊया. या पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स आपण छान खमंग भाजून घ्यायची. अळवी पण आपण थोड्याशा मंद गॅसवर थोडीशी भाजून घेऊया, ती पण आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर खसखस तूप न घालताच भाजून घ्यायची, कारण खसखस पहिलेच तेलकट असते, त्यामुळे तूप न घालता छान खरपूस खसखस आपण भाजून घेऊया. खसखस भाजली गेली की एका ताटात काढून ठेवूया. त्यानंतर आता डिंक तळण्यासाठी बऱ्यापैकी तूप घालूया. तूप तापल्यानंतर आपण त्यात छानपैकी डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून घेताना अगदीच फास्ट गॅसवर डिंक तळायचा नाही किंवा अगदी स्लो गॅसवर पण तळायचा नाही, मीडियम गॅसवर सुंदर असा डिंक आपण तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डिंक तळल्यामुळे आतपर्यंत डिंक छान तळला जातो आणि कुरकुरीत होतो, मध्येच कच्चा राहत नाही. चला आपण सर्व डिंकला तळून घेऊया. त्यानंतर एका परातीत आपण सर्व डिंक काढून घेऊया, गार होऊ देऊया.
त्यानंतर आपण रात्रीच भिजत घालून ठेवलेली मेथी मोकळी करून त्याच कडकडीत तुपामध्ये घालून छानपैकी मोकळी करून परतून घेऊया. ही परतत असताना छान मोकळी मोकळी होऊन जाते. अतिशय जास्त काळपट पण नाही करायची. तसं तर काहींना लाडूमध्ये मेथीचा स्वाद खूपच आवडतो, पण लहान मुलं खात नाही, त्यामुळे आपण तुपामध्ये बऱ्यापैकी परतून घेऊया. मेथीचा कडूपणा रात्री आपण दुधात भिजल्यामुळे तर गेलेलाच आहे, पण तुपातही तळल्यामुळे भाजल्यामुळे छानपैकी बिलकुलच कडूपणा राहत नाही. या पद्धतीने गोळे मोडत मोडत छान तुपावर आपण मेथी या पद्धतीने भाजून घेतलेली आहे. अतिशय मस्त मोकळी मोकळी मेथी आपली झालेली आहे. मेथी भाजून झाली ती पण आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्या तुपामध्ये आपण 2 कप जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते प्रथम भाजून घेऊया. पहिले जास्त तूप न वापरता गॅस मंद ठेवून छान खमंग तूप न घालता आपण भाजून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. त्यानंतर 2-3 चमचे तूप घालत पिठाला सुंदर खमंग भाजायचं. जास्ती तूप घालायचंच नाही, एवढ्याच तुपात आता आपण लालसर होईपर्यंत एकसारखं भाजत गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. पीठ भाजलं गेले की घरभर सुगंध त्याचा येतो. या पद्धतीने अगदी मंद गॅसवरच पीठ आपलं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने अगदी छान आपलं पीठ एकसारखं भाजलं गेलेलं आहे. ते आता आपण एका ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घेऊया. त्यानंतर आपण जे खोबरं आणि खारीक भाजून घेतलेले आहे त्यातच आता आपण खोबरं बघितलं तर खूप छान हाताने चुरलं जातं, त्याला बारीक करायची आवश्यकता पण नाही. पण तुम्हाला लाडू अगदी सारखा बारीक हवा असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये पूर्ण खोबरं तुम्ही बारीक करू शकता. पण मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतंच खोबरं बारीक केलं, बाकीचं खोबरं मी बिलकुल बारीक नाही केलं, ते हाताने चुरलं जातं.
त्यानंतर आपण तळून ठेवलेला डिंक जो आहे तो पण आपण मिक्सरमध्ये नाही फिरवून घ्यायचा. मिक्सरमध्ये जर फिरवलं तर अगदीच तूप सुटल्यासारखं अगदीच बारीक होतं. या पद्धतीने वाटीच्या साहाय्याने किंवा सपाट बूड असलेल्या भांड्याच्या साहाय्याने डिंकाला आपण बारीक करून घ्यायचा आहे. बारीक केलेला डिंक पण आता आपण खारीक खोबऱ्याच्या मिश्रणात घालून घेऊया. आता आपण एक एक जिन्नस जे तयार करून ठेवलेले ते यात घालायला सुरुवात करू. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे मी भाजून ठेवलेले खरपूस ते आता आपण छान एक एक करत किंवा एकत्र पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल. तर चला या पद्धतीने मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काजू बदाम वगैरे या पद्धतीने बारीक करून घेते आणि आपण करून ठेवलेल्या मिश्रणात एक एक सामग्री घालून घेते. या पद्धतीने पिस्ता वगैरे पण छान बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर जी खसखस आपण भाजून ठेवलेली आहे ती खसखस पण आपण मिक्सरच्या भांड्यात घालून छान फिरवून घेऊया. त्याने ती छान अशी तेलकट होते. या पद्धतीने बारीक केलेली खसखस पण आपण मिश्रणामध्ये घालूया. त्यानंतर अळवी ती पण आपण बारीक न करता या पद्धतीने घालून घ्यायची. त्यानंतर छान खमंग भाजून ठेवलेली मेथी पण आपण त्या मिश्रणात घालून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण एकजीव करूया. त्यानंतर गव्हाचे पीठ जे मी भाजून घेतलेलं होतं ते गार झालं आहे, ते एका गाळणीच्या साहाय्याने छान सारखं गाळून घेऊया. म्हणजे लाडूमध्ये पिठाचे गोळे राहत नाही, एकसारखं पीठ त्या लाडूमध्ये राहतं आणि बाइंडिंग पण खूप छान येतं. या पद्धतीने हाताने गोळे चुरत चुरत एकसारखं पीठ गाळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. हां, अशा पद्धतीने मी सर्व पीठ आता गाळून घेणार आहे. त्यानंतर गाळून घेतलेलं पीठ आपण लाडूच्या त्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. पिठाचा वास इतका सुगंध सुंदर घरभर वास येत होता या मिश्रणाचा. त्यानंतर ते पीठ लाडूच्या मिश्रणात एकसारखं करून घेऊया. आता आपण या मिश्रणामध्ये आणखी काही वस्तू घालणार आहोत. त्यामध्ये बारीक करून ठेवलेली वेलची पावडर घालणार आहे.
आता आपण 1 किलो गूळ घेतला होता, तो किसून ठेवलेला आहे. तो 1 चमचा 2 चमचे तूप प्रथम घालून घेऊया आणि त्यात गूळ आपण फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, पाक बिलकुल करायचा नाही आहे. म्हणजे गूळ एकसारखा लाडूमध्ये लागला जाईल आणि कुठे गोड कुठे तिखट असं लागणार नाही, म्हणून आपण गूळ अगदी मऊ करून घेऊया. पाक मात्र नाही करायचा, फक्त तुपामध्ये गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. या पद्धतीने नंतर पण मी 2-4 चमचे तूप घालून गुळाला छान वितळून घेणार आहे. या पद्धतीने गूळ आपला छान वितळून गेलेला आहे. तो आपण करून ठेवलेल्या मिश्रणात आता घालून घेणार आहोत. गूळ आपण त्या मिश्रणात घालून घेऊया. मिश्रणात एकजीव आपण त्यात आता करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यात हिरवी वेलची जी कुटून ठेवलेली ती घालूया. त्यानंतर जायफळ किसून घालूया. जायफळ, सुंठ पावडर आणि हिरवी वेलची नक्की घाला. त्यानंतर सुंठ पावडर घातली थोडीशी आणि हे सर्व मिश्रण मी आता एक जीव एकसारखं करून घेणार आहे. त्यानंतर मनुके पण घालू शकता, यात तुम्हाला हवं तर गोडंबी वगैरे पण घालू शकता. यात असणारं मटेरियल कमी जास्त करू शकता. अगदी सुंदर लाडू वळला जाणार आहे, त्यामुळे तुपाची पण गरज भासणार नाही आहे. तेवढ्या भाजण्याच्या याच्यात, गूळ वितळवण्याच्यात जे तूप घातलं आपण तेवढंच तूप याला लागलेलं आहे आणि सहज अलगद लाडू वळला जात आहे. आता आपण लाडू वाळूया. अगदी दाबत दाबत एकसारखा असा लाडू करून घेऊया. मी तुम्हाला एक लाडू करून दाखवते, त्यानंतर मी आरामात खाली बसून सगळे लाडू वाळून घेणार आहे. या पद्धतीने तुम्हाला आवडतील त्या आकारात लाडू लहान मोठे करायचे आहेत. या पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतले. जवळपास 60-61 लाडू माझे एवढ्या मिश्रणात झाले होते. लाडू अतिशय सुंदर झाला, चव पण त्याची खूप छान आलेली आहे. Thank you, धन्यवाद.